नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार.
कडे किती गाय उपलब्ध आहे आता?
आता आपल्याकडे ना एक 5 गाय टॉपच्या उपलब्ध झालेल्या आहे आणि सगळ्या 25 प्लस 30 प्लस पर्यंतच्या गाय आहे. तुम्हाला दाखवतो गाय या.
हा.
आता ही जी गाय बघू राहील तुम्ही ब्लॅक मध्ये, हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत तिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आणि दाताला 6 दात, अर्धाल्या कुण्या आहे. आणि हे पुढे एक बघू राहिले एक ही बी गाय एक 25 ते 30 लिटरची दूध देण्याची क्षमता हिची बी गाय बघू शकतात गाय तुम्ही. गाय एकदम खाली टेचर बिचर तिचं एकदम खाली कंडिशन सगळ्या गोष्टी सारख्या आहे तिच्या एकदम सडा पारुंब्यांमध्ये आणि तिची बी कॅपॅसिटी एक 25 ते 30 लिटर पर्यंत आहे. आणि जे आता व्हाईटमध्ये बघू राहिले हिची बी एक 20 ते 25 लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे हिची. आणि पुढं बघू राहील तुम्ही अजून बी. आता ही बी गाय जी आहे ना, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत देणारी ही बी पुऱ्या मापाची मोठ्या मोठ्या मापाच्या गाय आहे सगळ्या. आणि ही बी जे बघू राहील तुम्ही आता, ही बी गाय जी आहे ना, ही बी एक 25 ते 30 लिटर पर्यंत दूध देण्याची हिची बी क्षमता आहे. आणि तुम्हाला ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्याला लवकरात लवकर संपर्क साधा.
तर माऊली, आपल्या फॉर्मर जर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जर शेतकरी बांधव आले गोठेव तर त्यांना आपण गोठेव किती गाया दाखवू शकतो?
त्यांना आपल्या प्लस 5 आणि अजून त्यांना कमसे कम आपल्या मित्राच्या तर कमसे कम त्यांना आपण एक 40 ते 50 गाय अशा स्टॉपच्या त्यांना आपण गोठ्यांवर दाखवू शकतो त्यांना.
तर माऊली, आपण त्यांना शेतकरी बांधव जर आले तर त्यांना गाडी आणि पावती करून भेटल ना?
त्यांना गाडीची बी सुविधा भेटेल आणि त्यांना जे रोडमध्ये अडचणी येतात त्याच्यासाठी आपलं डायरेक्ट फॉर्मचं लेटर असतात, त्याच्यावर आपण सगळी माहिती बी ती लिहून त्यांना कोणतीही अडचण येऊ देत नाही त्यांना.
आपला पत्ता सांगा ना.
आपला पत्ता आहे श्रीरामपूर तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
आपला नंबर सांगा माऊली.
नंबर माझा 9657653956. आणि आवश्यक मला लवकरात लवकर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगा साड्याच्या बोलीमध्ये व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा.